VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
विटा शहरातून निघाली जंगी मिरवणूक. नमस्कार, VITA EXPRESS news आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत.
ओंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी.
सांगली लोकसभा निवडणुकीचा आज निकाल असून लोकसभेचे उमेदवार माननीय खासदार विशालदादा पाटील हे प्रचंड मताधिक्याने विजय झाले आहेत. हा विजय सांगली जिल्ह्यातील सर्व जनतेचा विजय आहे. विटा शहरामध्ये एका बाजूला सगळे नेते एकत्र असताना सुद्धा लोकनेते कैलासवासी हनुमंतराव पाटील साहेब यांचे नातू पद्मसिंह सुभाष पाटील यांनी अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांचे काम केले. सर्व विटा शहरातील राजकीय नेते एकत्र असताना सुद्धा सतराशे मताचे लीड दिले आहे. त्याच्याच अनुषंगाने आज सबंध विटा शहरातील नागरिकांनी जंगी विजयाची मिरवणूक पद्मसिंह सुभाष पाटील यांच्या नेतृत्वाखाली काढून विटा व खानापूर तालुक्यातील सर्व जनतेचे आभार मानले. अजय सकटसह VITA EXPRESS news, Vita.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे. हा रंग चढू दे.